नगर तालुक्यामध्ये जेव्हा विधानसभा क्षेत्रामधली कृषी उत्पन्न बाजार समिती माझ्या ताब्यात आहे एक साधा एक माणूससुद्धा तुमचा येऊ शकला नाही मतदारसंघात तालुका खरेदी विक्री संघ माझ्या ताब्यात आहे एकसुद्धा माणूस तुमचा येऊ शकलेला नाही त्या ठिकाणी तुम्ही काय उजेड पाडत आहात आणि या ठिकाणी मी मान्य करतो की गिरीश भाऊ दारू पित नाही तंबाखू खात नाही गुटखा खात नाही त्यांना कुठलीही सवय नाही हे मी मान्य करतो त्यांना एकच सवय आहे ते तुम्हाला माहिती आहे त्यामुळे त्याच्यावर मी फार न बोललेलं बरं आहे आता यामध्ये काय काम केलं जेवढे जळगाव जिल्ह्यामध्ये धरणांचे कामं आत्ता नव्यानं उभे राहिलेले आहेत ते सगळे नाथाभूच्या कालखंडात झाले याच्या मतदारसंघातले शंभर टक्के धरणं नाथाभूच्या कालखंडामध्ये झाले जळगाव जिल्ह्यामध्ये जेवढे धरणं झाले तेवढे पेंडिंग जे पडले ते पाटबंधारे मंत्री गिरीश महाजन असताना पडले एकही धरण पूर्ण होऊ शकलं नाही नंतरच्या कालखंडामध्ये आमच्या उपसा सिंचन योजना तशाच पडल्या मळनेरचा प्रकल्प तसाच पडला आमच्या मुक्ताईनगर उपसा सिंचन जे आहे बोधवळची ती तशीच पडली कुऱ्हा उपसा सिंचनला एक रुपया यांनी दिला नाही आणि त्यामुळे पाटबंधाऱ्यामध्ये असताना काय काय दिवे लावले त्याच्यामध्ये यामधून बोधवळ या सगळ्या धरणांचे कामं जे आहेत ते आमच्या का कालखंडामध्येच जळगाव जिल्ह्यामध्ये आणि खानदेशमध्ये झाले मोठे मोठे प्रकल्प आमच्या माध्यमातून आमच्या कालखंडामध्ये उभे राहिले तुम्ही कोणता प्रकल्प दाखवा की एक प्रकल्प हा माझे हजार हजार कोटी रुपयाचे प्रकल्प आहे पाच पाचशे कोटी रुपयाचे प्रकल्प आहे उपसा सिंचनासारखे तुमचा एखादा प्रकल्पाचा अर्थ की दोन दोन हजार कोटीचा आहे पाच हजार कोटीचा आहे मी जळगाव जिल्ह्यासाठी जवळपास आज जर पाहिलं तुम्ही हजार कोटी रुपयाचे धरणांचे कामं आज त्या ठिकाणी मंजूर करून त्या ठिकाणी भूमिपूजन केलेलं आहे तुम्ही काय उद्योग केला याच्यामध्ये नुसते टीकाटिपणी करायची आणि आता तुमचं ती जामनेरची सभा पाहिल्यापासून संतुलन बिघडलेलं दिसतंय त्यामुळे वगैरे वगैरेवर येत आहे माझं जर संतुलन बिघडलं असं तुम्ही म्हणता तर नरकोटेस करायची गरज काय आहे माझं जर संतुलन बिघडलं तर मग आता तुम्ही नार्कोटेक्स करायची गरज काय मी तयार आहे परंतु आता करायची गरज काय जर माझं संतुलन बिघडलं तर याच्यामधून काही तथ्य निघेल का म्हणजे एवढं बळबड करणं खोटं करणं ते देवेंद्रजींच्या छत्रछायेखाली राहून फक्त मोठा झालेला माणूस आहे स्वतःचं कर्तृत्व शून्य आहे आणि त्यामुळे याला फार काही भाव देण्याचा अर्थ नाही आहे महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तसंच सर्व नोटिफिकेशन नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका